मी प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक करत असतो, तसं या उद्घाटनाच्या वेळेला आपल्याला एक धून ऐकवली. माझी तुम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना किमान विनंती आहे, प्रत्येकाने आता आपलं आयुष्य विज्ञानावर आधारित प्लस अध्यात्मावर आधारित असं हळूहळू डेव्हलप केलं. शेजारी पाजारी मोठं कौतुकाने पाहत असतात, कारण चांगल्याचं कौतुक लोकांना असतंच ना. मग तेही म्हणतात की हे काय आहे, तर तुझ्या मोबाईलमध्ये मी सेव्ह करतोय. सकाळी आंघोळ करताना आणि देवाला तुम्ही टॉयलेटला गेला आंघोळ गेल्याचा काही प्रॉब्लेम नाही, कारण देवाची आपण मुलं असतो ना. तसं आईला मुलाने मांडीवर किंवा साडीवर जरी शी केली तर ती मारत नाही त्याला, ती त्याला तिला आव न कळत असताना म्हणते असं करू नये बाळा, पण त्याचं तिला कौतुकच वाटत असतं. त्यामुळे टॉयलेटमध्ये ही धून लावली ते चालतंय. त्यामुळे मी मुद्दाम ती लावली. हळूहळू मॉर्निंग टू लेट, जसं जन्म ते मृत्यू या सगळ्या कालावधीमध्ये जे जे विधी असतात ते सगळे विज्ञानावर आधारित आणि अध्यात्मावर आधारित सुरू करा हळूहळू. की मूल जन्माला आलं तर पाचव्या दिवशी पाचवीची पूजा का करायची याचा एकदा अभ्यास करा, ज्ञानप्रबोधिनीमध्ये जा. मग बाराव्या दिवशी का घालवायचं, एक वर्षानंतर का नाही घालायचं पाळण्यामध्ये, किंवा पहिल्याच दिवशी नाव का नाही ठेवायचं, पासून ते दहावं अकरावं बारावं तेरावं आणि ऑड नक्षत्रावर गेलं तर उदक शांती चौदा हे का करायचं. असं जे कराल तुम्ही जेवताना खडे जेवता का नाही का हो वहिनी, खडेकर आमच्या आग्रहात असतं की खडे जेवा. तर जेवताना आपण म्हणतो की ही चपाती आहे, पोळी आहे, त्याच्यातून प्रोटीन जातात, मग हे तांदूळ आहेत, भात जरा कमी खावा म्हणजे शुगर नॉ नॉर्मल राहते. तर त्या जेवणाला जसं लॉजिक आहे, भाजीच का खायची, दहीच का खायचं, ताक का, तसं प्रत्येक जीवनातल्या गोष्टीला लॉजिक पाहिजे की हे मी का करतो, आणि त्याचं लॉजिक माहिती होईपर्यंत ते करू नये किंवा लवकरात लवकर लॉजिक माहिती करून घेण्याचं हे करायचं. आता काल इथे गिरीश खत्रीने बाराशे जोडपी एकाच वेळेला रुद्रपूजनाला बसवलं. तर ह्याचं विज्ञान काय आहे, तर तुम्ही जेवढे मंत्रोच्चार कराल मनात जाहीरपणे, त्याच्यातून वातावरण शुद्ध होते. माझ्या अनेक गोष्टी न पटणार असतील तर भविष्यात पटतील. तर मृत्यूनंतर आत्मा भटकत असतो आणि मग त्यांच्या त्यांच्या नातेवाईकांनी त्याचं वेळेत सगळे विधी केले तर तो मार्गी लागतो. आता आत्ता इथे उभे आहात तर दिसत नाही, इथून खूप आत्मे इकडे भटकत आहेत.
दिवसा सांगितल्यामुळे घाबरणार, रात्री घाबरणार. तर त्या आत्म्यांना शांत करण्यासाठी वेगवेगळ्या पूजा पद्धती करायच्या असतात. आपण म्हणतो ना की घर फार प्रसन्न आहे हो, हे घरात थोडं गुदमरल्यासारखं होतं, हे अनुभवतं की नाही अनुभवतं. तर ज्या घरामध्ये अतिशय नियमितपणे काही विधी होतात. बरं, एक दुसरं धोरण लक्षात ठेवा की ज्याच्यात तोटा नाही तर करायला काय अडचण आहे. हां, बालविवाह तोटा आहे, सती तोटा आहे, जात तोटा आहे, हुंडा तोटा आहे, ते अगरबत्ती लावणं आणि गोडे तेलाचा ज्याला सायन्स आहे असा दिवा लावणं की ज्यातून कीटक मरतात, तर काही अडचण आहे. तर त्या सगळ्या यज्ञ आणि पूजा याच्यातून अवतीभोवती जी अतृप्त आत्मे फिरत असतात ते पळून जातात आणि तुमचं घर प्लेझंट होतं. त्यामुळे तुम्ही बघा, ज्या घरी प्लेझंट असतं त्या घरी तुम्ही म्हणता ह्या घरी वारंवार यावं असं वाटतं. तर हा आपला एक ॲडिशनल भाग मी सांगितला. मुळात आज आपण आलो ते समुत्कर्ष नावाची एक कल्पना, आपल्या प्रत्येक नावातही आशय आहे. समुत्कर्ष, सगळ्यांचा उत्कर्ष. मी एकटा पोटभर जेवतो आणि शेजारी उपवाशी राहिला तर दुःख तरी आनंद. आम्ही बघा कष्ट करून का होईना दोन वेळ जेवतो, हे उपाशी राहतात. असं हिंदू संस्कृतीमध्ये सारखं सकारात्मक विचार करणं आहे. दुसऱ्याबद्दल याला बघा कसं तिकीट मिळालं, काय म्हणालो, काय म्हटलं, याला बघा कसं तिकीट मिळालं, असं आपल्याला न मिळताही असूया न करणं, this is called Hindu. Hindu ही पूजा पद्धती नाही, हिंदू ही विचार पद्धती आहे, ती सकारात्मक आहे. आता जे म्हटलं ते कठीण आहे की दुसऱ्याला तिकीट मिळाल्यानंतर आनंद मांडणं, एकही दिवस नाराज न होता फ्रॉम the next minute काम करणं, जसे आमचे चंद्रशेखर बावनकुळेंनी केलं. बावनकुळेचं तिकीट नाकारलं, दुसऱ्या मिनिटाला आपल्याला काही प्रसंग माहिती आहे, घरामध्ये खूप गडबड झाली, पण ते दुसऱ्या दिवशी संतोषजींच्या प्रवासामध्ये बरोबर होते. मग आता महसूल मंत्री झाले. एकाने परवा फार चांगलं वर्णन केलं की ज्यांचं तिकीट कापलं गेलं ते संयमाने वागल्यानंतर पुढच्या निवडणुकीत दोनशे अठ्ठ्याऐंशी जणांच्या तिकिटावर त्यांची सही होती. माहिती आहे ना, तिकिटावर अध्यक्षांनी सही करायची असते. आधी त्यांचं तिकीट कापलं गेलं आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी तिकीटं देताना त्यांची सही होती. तर त्यामुळे आज सकाळी सकाळी अभ्यासवर्ग नाही आहे, मला पुणे पुणेच्याही कार्यक्रमाला जायचं आहे. त्याही कार्यक्रमाचं निमंत्रण आपल्याला असेल की दहा वाजता एक स्वस्त पोळीभाजी केंद्र आपण सुरू करतो आहोत. तर समुत्कर्ष या शब्दामध्येच हा आशय आहे की सगळ्यांचा उत्कर्ष करणं. आपल्या योगाचं नाव आहे मानसी आहे, आपल्या प्रेग्नंट महिलांसाठीचं नाव आहे सुखदा आहे. तर आनंद वाटावा दिला, म्हणजे प्रेग्नन्सी हा आनंद आहे, पण त्या बिचारीची बिचारीची हेळसांड की म्हणते की पुन्हा नको प्रेग्नन्सी.
असं तिला का वाटतं? तर तिला खायला नीट मिळत नाही, ते औषधं नीट मिळत नाही, डिलिव्हरी कुठल्या तरी घाणेरड्या हॉस्पिटलमध्ये होते. तर तिचं तिला असं वाटलं पाहिजे की मूल माझ्या पोटामध्ये वाढतं आहे, हा आनंद आहे. तो थोडा शारीरिक त्रास होतो तो सोडला तर मला आनंद आहे, सगळी माझी काळजी करतायत. मग तो जो ओटी भरण्याचा कारण त्यातून झाला ना की सगळे तिचं कौतुक करतायत, मग नवरा काहीतरी संध्याकाळी आणतो, सासू काहीतरी आणते, असं करत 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 ती डिलिव्हर झाली. तिला असं वाटतं की माझी प्रेग्नन्सी सुखात झाली, म्हणून त्याला नाव सुखदा दिलं आहे. तसे समुत्कर्ष ही कल्पना यातून आली की चांगली परिस्थिती असणाऱ्यांना सुद्धा पैसे कोणाला नको आहेत, तर पैसे लोकांचे वाचवावे अशा भूमिकेत सुरू केलं. अकरा हजार लोकांनी कार्ड घेतलं. मग माझ्या डोक्यात कल्पना आली की अधूनमधून एक धान्य हा आत्ता झाला, हा आज एकदा आज उद्या व्यवस्थित झाला की दिवाळीच्या आधी पुन्हा करायचं, पुन्हा संक्रांतीच्या आधी करायचं, पुन्हा पाडव्याच्या आधी करायचं. दर तीन महिन्यानंतरचं हे मॉड्यूल डेव्हलप करायचं की आणि हळूहळू वस्तू पण वाढू. आता आपण मुद्दाम ठरवलं की साखर बिकर अशा गोष्टी की ज्या एकदम पोत्याने लोक खरेदी करतील त्या आता नको, हळूहळू साखर पण आणू. तर दोन दिवस चालणार आहे. मोठ्या प्रमाणात लोकांना सांगा. काही जणांचं असं मॉड्यूल तयार व्हावा की तुमचं ह्या महिन्याचा किराणा म्हणजे तुम्हाला नाहीतरी तीस टक्के डिस्काउंट मिळणार ना, एखाद्याचा किराणा तुम्ही भरून देण्याचं पुण्य घेणार असाल तर दोन हजार लागले असते, तर या महोत्सव चौदाशे लागणार, बरोबर ना प्रशांती? तीनशे आणि तीनशे वाचणार सहाशे. म्हणजे मग कोणाला तरी ह्या निमित्ताने जसं आपण श्रावणामध्ये दान करतो ना, तर ते गरीब माणसाला करावं, तर तेही तुम्ही करा. एक पाच जणांसाठी चौदाशे चौदाशे दोन हजार रुपये हजाराच्या किमतीवर घ्या, लोकांना द्या. सो दोन दिवस हा महोत्सव खूप यशस्वी होण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करा. म्हणून उद्घाटनामध्ये मी नेहमी कसलंही दुकान असू देत, उद्घाटन केल्यानंतर मी खरेदी करतो. जसं आत्ताही मी खरेदी करणार आहे, तुम्ही आत्ता लगेच करा असं नाही, पिशव्या पिशव्या आणल्या नसतात. माझी एक सोय आहे की मी गिरणी कामगाराचा पोरगा असो, मी सतत चाळीस पन्नास माणसं, दादा मी हे करू का ते करू, तर मलाही संकोच वाटतं, पण ती माझी पूर्वपुण्याई आहे. तसं तुमचं नसल्यामुळे तुम्ही पिशवी पिशवी घेऊन संध्याकाळी या. जय हिंद, जय महाराष्ट्र.